नमस्कार मित्रांनो, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गरुड पुराणानुसार जेव्हा माणसाचा मृत्यू होतो तर मृत्यू होताना काय काय प्रसंग घडतात, कशा पद्धतीने त्याचा मृत्यूला तो सामोरे जातो. तर माणूस ह्या पृथ्वीवर जन्म घेताना जन्म तो त्याच्या पूर्वजन्मीच्या कर्म आणि पापानुसार घेत असतो. पर्यायानं जेव्हा त्याचा जीव जातो तेव्हा तो पुण्यवान माणूस जर असेल तर त्याचा जीव हा तोंडातून जातो, जर तो पापी असेल तर त्याचा जीव हा गुदामार्गातून जातो आणि मरण्याच्या वेळेस <clears throat> त्याला दिव्यदृष्टी प्राप्त होते आणि त्याचा जीव त्याचा एक एक मिनिट हा हजारो वर्षासारखा जात असतो. तर मृत्यू ही माणसाचा अटळ सत्य आणि मृत्यूच्या वेळेस काय काय होतं हे सर्व वर्णन या गरुड पुराणामध्ये केलेलं आहे. मनुष्य संसारात जन्म घेतो तेव्हा तो आपल्या पूर्वजन्मानुसारच ह्या जन्मामध्ये तो जन्म घेतो आणि हे सर्व भोगून झाल्यावर जेव्हा त्याचा मृत्यू जवळ येतो तेव्हा परिवारातले जे स्नेह लोकांच्या मध्ये त्याचा जीव जातो. हे जेव्हा ते यमदूत अतिशय विचित्र दिसत असतात, शरीर अतिशय त्यांचं विशाल असतं आणि अतिशय रागीट लाल डोळ्यानं ते आपल्याकडे पाहत असतात आणि ते माणसाच्या गळ्यात रश्शी बांधून त्या आत्म्याला घेऊन गेलं जातं. अपराधी माणसाला जसं राजाचं शिपाई नाही तर पोलीस घेऊन जातात त्या पद्धतीनं यमलोकात घेऊन जातं. यमलोकात घेऊन जाताना त्याला खूप साऱ्या नरकातलं वर्णन केलं जातं. तिथं नेल्यानंतर वाटेनं त्याला कुत्री चावतात, खूप सारं उपाशी ठेवलं जातं, खूप सारा त्रास दिला जातो. त्याला सांगितलं जातं की तुला आता यमराजाच्या समोर उभं करणार आहे आणि तिथं तुझ्या पाप आणि पुण्याचा फैसला केला जाणार आहे. त्यावेळेस जे मनुष्य पुण्यवान असतात त्यांना तर चांगल्या पद्धतीनं स्वर्गात नेलं जातं, पण जे पापकारी असतात त्यांना पाशात बांधून मारलं जातं. अशी खूप सारी पीडा दिली जाते, खूप सारी, खूप म्हणजे खूप की त्याचं वर्णन करू शकत नाही आपण. त्यानंतर त्यांना यमलोकामध्ये नेल्यानंतर त्यांना पूर्ण यमलोक दाखवला जातो आणि त्यांच्या पाप पुण्याचा पूर्ण फैसला तिथं केला जातो. जेव्हा त्याच्या पाप पुण्याचा पूर्ण फैसला केला जातो त्याच्यानंतर त्याला सूक्ष्म शरीर धारण करायला करावं लागतं. असे त्यानंतर त्याचा कर्माचा फैसला करून चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरल्यानंतरच पुन्हा मनुष्यदेह मिळतो. असा हा मनुष्यदेह दुर्लभ आहे आणि जेव्हा पण हा मनुष्यदेह मिळेल तेव्हा मानवानं ह्या जीवाचा उपयोग करून भगवंताची प्राप्ती करणं हेच त्याचं महत्त्वाचं ध्येय आहे.
ह्याच्या पलीकडे ह्या जीवनाचं नाही तर माणसाचा जीव जो जीव मिळाला आहे त्याचा दुसरा काहीसुद्धा हेतू नाही. गरुड पुराणात मानवाच्या जीवन आणि मरणाच्या बाबतीत खूप साऱ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत आणि ज्याच्यानुसार मनुष्य आपल्या आयुष्यातल्या खूप चुका ह्या सुधारू शकतो. तरी गरुड पुराणाचं अध्ययन करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा ग ही ग्रंथ आहे. आत्तापर्यंत आपण पाहिलं की मानवाच्या मृत्यूनंतर काय काय घडतं आणि तिथून यमलोकापर्यंत प्रवास कसा होतो ते आता आपण सांगितलं तुम्हाला. आता इथं सांगणार आहे की मृत्यूनंतर मानवाचा आत्मा किती दिवस ह्या पृथ्वीवर त्या घरात राहतो ही मी ह्या आता इथून पुढं तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यानंतर त्या आत्म्याला काय काय भोगावं लागतं, त्यासाठी काय काय पर्याय आपल्या धर्मात लिहिले आहेत, तर ही सर्व ह्यात आहे. तर चला आपण इथून पुढची माहिती आता इथून पाहूया. तर काय होतं बघा, जेव्हा पण मानवाचा मृत्यू होतो त्यानंतर त्याचा आत्मा तेरा दिवस त्या घरामध्ये राहतो. प्रथमतः चोवीस तास त्याचा मनुष्याचा मृत्यू झाल्यानंतर चोवीस तास त्याचा आत्मा यमलोकापर्यंत नेला जातो. यमलोकामध्ये त्यानं काय काय त्याला सर्व सांगितलं जातं की तू आयुष्यात काय पुण्य केलीस, काय पाप केलीस. त्याच्यानंतर आत्म्याला चोवीस तासानंतर पुन्हा त्या घरात आणलं जातं की जिथं त्यानं शरीराचा त्याग केला असतो. आणि त्यानंतर तेरा दिवस तो आत्मा त्या घरामध्ये राहतो. तेरा दिवसात तो त्या घरात वावरत असतो आणि त्या घरामध्ये त्याला त्याच गोष्टी करूशी वाटतात की त्यानं त्या पूर्वी केलेल्या असतात, पण तो तिथं काही करू शकत नाही. तो त्याच्या घरातील परिवाराला, मित्रांना, कुटुंबाला कशी शोक करत्यात, कशी रडत्यात ही पाहत असतो डोळ्यानं स्वतःच्या आणि त्यांना शांत करण्याचाही प्रयत्न करतो, पण त्याला ते जमत नाही. गरुड पुराणात की मानव मेल्यानंतर त्याचं पिंडदान करणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर पिंडदान नाही केलं तर तो आत्मा अनंत काळासाठी ह्या पृथ्वीतलावर भटकत असतो. जे पिंडदान केलं जातं त्याच्यापासूनच त्या मनुष्याचा देह बनवतो. चौथ्या भाग त्याला खायला मिळतो.